शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या सप्टेंबर महिन्यामध्ये परतीचा पाऊस चालू झालेला आहे, तसेच पुढे जाऊन येणार आहे हिवाळा. मग या हिवाळ्यात प्लस सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न देखील मिळणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप पाच महत्त्वाची पिकं सांगतोय. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला लक्षात घ्या, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मी आता तुम्हाला पिकं सांगतोय, पण या पिकांची लागवड आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे. एकतर पाटपाण्याने, त्याचबरोबर तुम्ही दुसरी पद्धत ड्रीप, बेड, मल्चिंग याचा वापर करणं गरजेचं आहे. काही वेळेस आपल्याला रेन पाईप आणि स्प्रिंकलर याचा देखील वापर करायचा आहे. तर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं आणि महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी मिरचीवर येणारा व्हायरस, बोकड्या कोकड्या रोग आणि थंडीमध्ये उत्पादन निघत नाही ह्या अपेक्षेने लागवड करत नाही. पण आपण मिरची पिकाची लागवड बेडवर, मल्चिंगवर, ड्रिपवर करणं गरजेचं आहे. मिरची पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या कोणत्या निवडायच्या, तर लक्षात घ्या, आपण jewellery, Balram, A K forty seven, pride एकशे एक्कावन्न, नवल, अंकुर नऊशे तीस आणि तुमच्या भागामध्ये ज्या मिरच्यांना मागणी आहे तलवार असेल ही देखील मिरची पिकाची लागवड करू शकतो. तुमच्या जवळील नर्सरीमध्ये जी रोपं उपलब्ध असतील ही घेऊन या, याची लागवड करा. आता मिरची पिकाची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर गेल्यानंतर तुम्हाला लाईनीवार टप्प्याटप्प्यानुसार व्हिडिओमध्ये दिसेल. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा या थंडीमध्ये मिरची पिकात सक्सेसफुल होऊन मालामाल होईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर दुसरं आणि महत्त्वाचं पीक सांगतोय तर ते म्हणजे भेंडी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला भेंडी या पिकाची लागवड करायची आहे. मग तुमच्या जवळील जे कृषी दुकानं असतील यामध्ये जाऊन तुम्ही भेंडी पिकाचे बियाणं असतील हे निवडू शकता आणि याची लागवड करू शकता. मिनिमम चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये हे भेंडीचं उत्पादन चालू होतं आणि बाजारावर सांगायचं झाला तर मिनिमम पंधरा रुपयापासून तीस रुपये आणि चाळीस रुपये किलो देखील आपल्याला बघायला मिळतो. रेकॉर्ड ब्रेक तोडे आणि भरघोस असं उत्पादन झालेले ह्या भेंडी पिकाचं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर आपल्याला गवार या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतील की गवार तर आपण साधारणपणे डिसेंबरपर्यंत किंवा डिसेंबरच्या महिन्यामध्ये पासून पुढं याची लागवड करतो, पण आपण जर आत्ता या पिकाची लागवड करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस उत्पादन कमी खर्चात, कारण कमी भांडवली, कमी फवारणी आणि कमी खतं औषधं सोडून भरघोस उत्पादन याचं आपल्याला काढायचं नाही, तर काही न करता याचं उत्पादन आपल्याला निघालेलं बघायला मिळतं. निश्चित स्वरूपात कमी भांडवली पीक हे गवार पीक याची निश्चित स्वरूपात लागवड करा. गवार पिकाचे व्हरायटी कोणत्या आहेत, milind bhor YouTube चॅनलवर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, यावर जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं जे पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, तीस ते पस्तीस दिवसामध्ये आपलं वावर मोकळं होऊन जातं आणि मेथी पिकाचं आपलं भरघोस उत्पादन मिळतं. मेथी पिकाचं बियाणं घेते वेळी आपण डॉलर लाल कोरचं हे बियाणं निवडू शकतो. सातशे सत्याहत्तर किंवा दीपक ह्या व्हरायटीची आपण निवड करू शकतो. प्रति एकरासाठी आपल्याला मिनिमम चाळीस ते साठ आणि ऐंशी किलो बियाणं हे आपल्या टाकण्यानुसार किंवा पेरणीनुसार पडतं. त्यामुळं तुम्ही मेथी पिकाची लागवड करत असाल निश्चित स्वरूपात प्रति जुडा तुम्हाला मिनिमम पंधरा ते वीस रुपये जरी बाजारावर मिळाला शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर लागवड. व शेतकरी मित्रांनो, डाट पस्तीस दिवसामध्ये मालामाल करणारं हे पीक, काही व्हरायट्या कोथिंबीरच्या सांगायच्या झाल्या तर पंचवीस दिवसामध्येच उत्पादन देतात आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळतं. कोथिंबीर पिकाला सध्याच्या टायमाला बाजारभाव दोनशे रुपये गड्डी जुडा याप्रमाणे झालेला बघायला मिळतो. निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या टायमाला ह्या कोथिंबीर पिकाची लागवड करा आणि मालामाल व्हा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पाचवं आणि शेवटचं महत्त्वाचं पीक म्हणजे पावटा लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आत्ता तुम्ही पावटा लागवड करत असाल तर बरोबर दिवाळीमध्ये तुमचा पावटा चालू होणार आहे आणि शंभर ते एकशे वीस रुपये किलो बाजारभाव ह्या पावट्याला झालेला आपल्याला बघायला मिळतो. आता शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मी तुम्हाला जे टॉप पाच महत्त्वाची पिकं सांगितलेली आहे यापैकी कोणत्याही एका पिकाची तुम्ही लागवड करत असाल निश्चित तुम्हाला भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळणार आहे. पण लक्षात घ्या, तुम्हाला ही मी फक्त पिकं सांगितलेली आहेत, पण या पिकांची लागवड, पुढे जाऊन फवारण्या, खतं औषधं, नियोजन कसं करायचं आहे याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रत्येक पिकाच्या लागवड ते काढणीनुसार तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळं आत्ताच हे सप्टेंबर महिन्यामधलं नियोजन करा आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये निश्चित स्वरूपात मालामाल व्हा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अशाच नवनवीन माहितीसाठी milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना, नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जाता जाता मला एक कमेंट्स करा, तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स नक्की करा. आणि ही माहिती तुमच्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप, मित्र, नातेवाईक मंडळी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.